नमस्कार मित्रांनो, सध्या लोकसभेच्या निवडणुका सुरू आहेत. यामध्ये आपल्याला जर मतदार यादीमध्ये आपलं नाव आणि आपला मतदार यादीतील अनुक्रमांक शोधायचा असेल तर तो कसा शोधावा या संदर्भात या व्हिडिओमध्ये मी आपल्याला माहिती देणार आहे. आपलं मतदार यादीमध्ये पोस्टल बॅलेटमध्ये मतदान करायचं असेल किंवा आपल्याला जर मतदानाला जाताना आपला नंबर लवकर सापडावा आपल्याला, त्यासाठी या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती देण्यात येणार आहे. तरी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा, म्हणजे आपल्याला संपूर्ण माहिती मिळणार आहे. यासाठी सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, गुगलमध्ये UK Guruji search करा. सर्च केल्यानंतर तुम्हाला इथं पहिलीच वेबसाईट आलेली दिसेल, ukguruji.in. यावरती तुम्ही क्लिक करा. इथे वेबसाईट आल्यानंतर तुम्ही जर इथं सर्च केलं मतदार यादीमध्ये नाव शोधणे, जर सर्च केलं तर तुम्हाला पूर्ण माहिती त्याच्यामध्ये दिसेल. मतदार यादीत नाव शोधणे हे पहा, इथं लगेचच तुम्हाला पोस्ट आलेली दिसेल. यावरती क्लिक करा. क्लिक केल्याबरोबर तुम्हाला मतदार यादीमध्ये जर नाव शोधायचं असेल तर कसं शोधावं याच्याबद्दल तुम्हाला पूर्ण इथं माहिती दिलेली आहे की तुम्ही ऑनलाईन पद्धतीनं तुमचं मतदार यादीमध्ये नाव शोधू शकता. आणि हे शोधायची का गरज असावी, तर मतदार याद्या दरवेळी अपडेट होत असतात आणि दरवेळी यात काहीतरी बदल होत असतो, त्यामुळे आपलं क्रमांक बदलू शकतो आणि आपण मतदार यादीमध्ये जर नंबर सर्च केला तर आपल्याला लवकरात लवकर मतदान करता येतं. यासाठी इथं वेबसाईट दिलेली आहे, त्याच्यावरती कसं जाऊन कशी स्टेप बाय स्टेप आपलं मतदार यादीमध्ये तीन प्रकारे नाव शोधता येतं. एक सर्च इन, ज्यावेळेस आपण या वेबसाईटवर जाऊ त्यावेळेस आपल्याला असा Search in electoral roll हा टॅब दिसेल. त्यानंतर आपण सर्च बाय इपिक नंबर, म्हणजे तुमचा मतदान कार्डवरचा जो क्रमांक आहे त्या क्रमांकान्वये तुम्ही तुमचं नाव शोधू शकता आणि नंबर शोधू शकता, किंवा तुमच्या डिटेल्स भरून त्याच्यामध्ये तुमचं नाव, शेवटचं नाव ह्या माहिती भरून आणि शेवटी मोबाईल नंबर जर तुमचा अटॅच असेल तर त्या मोबाईल नंबरच्या याच्यानुसार सध्या तुम्ही नाव सर्च करू शकता. किंवा आपले जे गावामध्ये आपला प्रभाग आहे त्या प्रभागाची यादी कशी डाउनलोड करावी ते सध्या इथं तुम्हाला माहिती दिली जाणार आहे, त्याची सध्या इथं लिंक दिलेली आहे. आता आपण पाहूया की पहिल्यांदा ही शासनाची अधिकृत वेबसाईट आहे ज्याच्यावरती आपण मतदार यादीमध्ये आपलं नाव शोधू शकतो. हे voters.eci.gov.in यावरती जर तुम्ही क्लिक केलं तर आपण डायरेक्ट त्या वेबसाईटवर येऊ आणि ही सेम प्रोसेस आपल्याला मोबाईलवरती सध्या करायची आहे. म्हणजे मोबाईलवरती सध्या आपण याच पद्धतीनं आपलं मतदार यादीमध्ये नाव शोधू शकतो. म्हणजे मोबाईलवरती असेल किंवा डेस्कटॉपवरती असेल किंवा टॅबवरती असेल तरी आपण याच पद्धतीने नाव शोधायचं आहे. आता पहा, इथं टॅब दिसेल तुम्हाला, हा झूम व्हायला Search in electoral roll, या टॅबवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या टॅबवरती क्लिक केल्यानंतर बघा इथं तुम्हाला तीन ऑप्शन दिसतील. एक सर्च बाय इपिक म्हणजे EPIC द्वारा खोजे, विवरण द्वारा खोजे और मोबाईल द्वारा खोजे. जर तुमच्याकडे तुमचा इपिक नंबर असेल तर तुम्ही एका मिनिटामध्ये ते नाव तुम्ही लगेच शोधू शकता. इथं सुरुवातीला तुम्हाला भाषा निवडायची, तुम्हाला जी भाषा वाटेल त्या भाषेमध्ये तुम्ही ते नाव निवडू शकता. तुमचा जर इपिक नंबर असेल तर तुम्ही इथं तुमचा इपिक नंबर सध्या टाकू शकता आणि तो तुम्ही इपिक नंबर टाकून तुमचं नाव इथं Search करू शकता. इपिक नंबर मात्र तुम्हाला बरोबर टाकावं लागेल, त्यावेळेस ते नाव Search करू शकता. तुमचं इथं राज्य निवडायचे, राज्य आपलं महाराष्ट्र आहे आणि इथं कॅप्चा मात्र तुम्हाला बरोबर टाकावं लागणार आहे. ज्याच्यामध्ये कॅप्चा इथं दिला आहे तो कॅप्चा टाकून जर तुम्ही इथं Search बटन जे आहे या Search बटनावर जर क्लिक केलात तर तुम्हाला लगेच तुमचा आता हा कॅप्चा व्हेरीफाय नाही झाला म्हणताय, तर तुम्ही दुसरा कॅप्चा टाकून पाहू शकता की कॅप्चा जर त्याचे अक्षर जर नाहीत मॅच झाले तर लगेच पहा इथं तुम्हाला माहिती आलेली दिसेल पूर्ण. आणि इथं पूर्ण तुमचा पार्ट क्रमांक, इथं तुमचं मतदान केंद्र कुठं आहे, गावातला तुमचा असेंब्ली नंबर असेल, डिस्ट्रिक्ट नंबर असेल किंवा पार्ट नंबर असेल किंवा यादीतला नंबर असेल. आणि तुम्ही याची महत्त्व म्हणजे व्ह्यू डिटेल्सवर जर क्लिक केलात तर याची तुम्ही प्रिंट सध्या काढून घेऊ शकतो. अशा प्रकारे तुम्ही इथं PDF download करून त्या PDFची माहिती प्रिंट सध्या तुम्ही घेऊ शकता. हा झाला एक प्रकारे की तुम्ही इपिक नंबर असेल तर हा या प्रकारे शोधू शकता. इपिक नंबर नसेल तर कसा शोधायचं त्याबद्दल तुम्हाला माहिती सांगतो. आता इथं ह्याच्यामध्ये काय करायचं पहा की फक्त तुमची माहिती भरायची आणि त्या आधारे तुम्हाला इथं नंबर शोधता येतो. याच्यामध्ये पहिला आहे किंवा तुम्हाला स्टेट निवडायचं आहे, त्याच्यानंतर लँग्वेज निवडायची आहे आणि याच्यामध्ये पहा इथं दिलेलं आहे फर्स्ट नेम, मिडल नेम म्हणजे तुमचं पहिलं नाव, स्वतःचं नाव आणि वडिलांचं नाव आणि इथं आडनाव भरायचं आहे. म्हणजे जिथं जे नाव असेल ते तुम्ही इथं भरायचं आहे की तुम्हाला ते नाव इथं भरता येतील किंवा फर्स्ट नेम, लास्ट नेम आणि आपल्या नातेवाईकाचं म्हणजे वडिलांचं किंवा लेडीज असतील तर त्यांच्या हजबंडचं नाव आणि त्यांचं आडनाव इथं टाकायचे. तुमचे डेट टाकायची, डेट माहीत नसेल तर इथं एजवरती जाऊन तुम्ही तुमचं वय भरू शकता. आणि इथं जेंडर निवडायचं आहे. जेंडर निवडल्यानंतर तुमचा जिल्हा आणि तुमचा मतदारसंघ निवडायचा आहे आणि इथं कॅप्चा भरायचा आहे. जसं मी तुम्हाला हे पूर्ण माहिती भरून दाखवतो आणि लगेचच तुम्हाला हे नाव आलेलं दिसेल. इथं पूर्ण आपलं नाव, आडनाव किंवा वडिलांचं नाव आणि आडनाव भरायचं आहे. डेट ऑफ बर्थ जर असेल तर डेट ऑफ बर्थ इथं तुम्हाला भरायचे. कॅलेंडरवरती तुम्ही क्लिक करून तुम्ही तुमची डेट ऑफ बर्थ सध्या निवडू शकता.
याच्यामध्ये फक्त इयर सिलेक्ट करायचं आहे जाऊन, जे काही तुमचं बर्थ इयर आहे त्या कॅलेंडरवरती जाऊन ते बर्थ इयर तुम्हाला सिलेक्ट करायचं आणि सिलेक्ट केल्यानंतर मंथ सिलेक्ट करायचं आणि डेट या पद्धतीने हे तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. त्या पद्धतीने तुम्ही सिलेक्ट करायचं आणि पूर्ण माहिती भरल्यानंतर तुम्हाला इथं सर्चवर क्लिक करायचं आहे. लगेच इथं पहा समोर माहिती आलेली दिसेल. इथं पण तुम्ही व्ह्यू डिटेल्सवरती क्लिक करून तुम्हाला तुमचं प्रिंट घेता येईल किंवा हे मोबाईल नंबरवर जर जायचं असेल तर मोबाईल नंबरसाठी सध्या सध्या तुम्हाला सुरुवातीला स्टेट निवडायचं आहे, त्यानंतर लँग्वेज निवडायची, तुमचा जो रजिस्टर मोबाईल नंबर आहे तो इथं भरायचा आहे. मोबाईल नंबर भरल्यानंतर इथे आणि कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर तुम्हाला इथे मात्र OTP येतो, तो OTP इथं भरणं गरजेचं आहे आणि तो OTP भरल्यानंतर तुम्हाला इथे तुमचं नाव सर्च करता येईल. पहा तुमचा इथं OTP जो तुमच्या मोबाईलवरती येईल तो इथं भरा आणि त्या पद्धतीनं तुम्ही तुमचं नाव इथं सर्च केल्याबरोबर इथं तुमचं नाव सर्च झालेलं असेल आणि तुम्ही व्ह्यू डिटेल्सवर जाऊन इथं पण तुम्ही काय करू शकता, तुमची माहिती प्रिंट काढून घेऊ शकता. अशा प्रकारे तुम्ही तीन प्रकारे म्हणजे इपिकद्वारा, तपशील सर्च बाय डिटेल्स म्हणजे तुमची माहिती भरून आणि मोबाईल नंबरवरून, अशा तीन प्रकारे तुम्ही तुमची माहिती सर्च करू शकता, नंबर मिळवू शकता आणि मतदान लवकरात लवकर करू शकता. त्यासोबतच तुम्हाला पोस्टल मतदान करायचं असेल तर पूर्ण माहिती भरण्यासाठी सर्व डिटेल्स या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. अजून तुम्हाला दुसरी एक माहिती याच्यामध्ये सांगणार आहे की ती म्हणजे तुमच्या गावची विभागाची यादी, प्रभागाची यादी कशी पाहायची. तर इथं दिलेली आहे बघा लिंक ukguruji.in वर आल्यानंतर आपल्या गावातील प्रदेश प्रभागाची यादी खालील क्लिक here बटनाला क्लिक करा आणि तिथून तुम्हाला मिळेल. आता समजा इथं आपण याच्यावरती लिंक डायरेक्ट दिलेली आहे. इथं काय करायचं तुम्हाला फक्त स्टेट निवडायचं आहे. स्टेट निवडून त्यानंतर डिस्ट्रिक्ट निवडा, जो तुमचा डिस्ट्रिक्ट आहे कुठलाही, असेंब्ली निवडा, त्यानंतर लँग्वेज, ज्या लँग्वेजमध्ये तुम्हाला यादी हवी आहे ते, आणि त्याच्यानंतर एक आपला जो कॅप्चा आहे तो कॅप्चा तुम्ही इथं भरायचा आहे आणि कॅप्चा भरल्यानंतर तुम्हाला इथं सर्च. आता इथं पहा, ज्यावेळेस इथं आपण माहिती भरलो आणि कॅप्चा भरलेला आहे त्यानंतर तुम्हाला इथं काय आहे की तुमचं गाव जो कोणतं आहे, समजा जे गाव आहे की आता हे मोठे गाव आहे, मोठे गावामध्ये इथं फायनल 2024चे इलेक्शनची यादी इथं तुम्ही जर डाउनलोड बटनाला क्लिक केला तर वरली माहिती भरल्याशिवाय हे डाउनलोड होत नाही, त्याच्यामुळे पूर्ण माहिती आपल्याला अगोदर वरची भरावं लागणार आहे आणि त्यानंतर आपल्याला हे डाउनलोड करावं लागणार आहे.
हे पहा, यादी डाउनलोड झालेली आहे आणि तुम्ही याच्यावरती क्लिक करून ही यादी जी आहे ती पूर्ण यादी पाहू शकता. याच्यामध्ये तुम्ही सर्च सध्या करू शकता, PDFमध्ये तुमचं नाव टाकून आणि पूर्ण यादी पाहू शकता. अशा प्रकारे तुम्हाला प्रत्येक ज्या गावची यादी हवी आहे त्या त्या तालुक्यातील त्या त्या गावची यादी तुम्ही इथून सर्च करू शकता आणि त्या पद्धतीनं यादी मिळवू शकता. अशा प्रकारे आपल्याला उपयोगी असलेले हेल्पफुल व्हिडिओ पाहण्यासाठी माझं जे UK techno teacher channel आहे ते तुम्ही सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि या संदर्भात अधिक माहिती किंवा लिंक जी आता मी तुम्हाला UK गुरुजीची बघितलात ती लिंक तुम्ही खाली डिस्क्रिप्शनमध्ये जर क्लिक केला तर तिथं लिंक मिळेल, त्याच्यावरती क्लिक करा आणि डायरेक्ट ही लिंक तुम्हाला तिथून मिळेल आणि त्याच्यावरून तुम्ही ही माहिती पाहू शकता, डाउनलोड करू शकता. अशाच पद्धतीनं या चॅनलवरती वेगवेगळे व्हिडिओ आहेत ते पण तुम्ही पाहू शकता. धन्यवाद. अशाच पद्धतीने यापुढे आपण सहकार्य करावं आणि पूर्ण व्हिडिओ पाहून आपली माहिती मिळवून घ्यावी. Thank you.